नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे, लाडक्या बहीण संदर्भात आहे. बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे. आता ही एक शेवटची तारीख तुम्हाला सांगणार आहे, त्या तारखेअंदर तुम्ही फॉर्म भरून टाका, ठीक आहे. तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटतील, ठीक आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनं सांगितलेले आहे. मी तुम्हाला अशी तारीख सांगणार आहे, त्या तारखेच्या नंतर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाही आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम लाडक्या बहिणीचे पैसे भरा आणि फक्त भरू नका फॉर्म, तर तुमचं बँक आधार लिंक बँकेला करा, तरच तुमच्या घरात पैसे येतील. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी सांगलेलं आहे. मी सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, सरकारी सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे सरकारी स्कीम असतात, गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, ते तुम्हाला भेटल्या पाहिजे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला गव्हर्नमेंटच्या स्कीम माहिती पडतील, सरकारी योजना माहिती पडतील. कारण अशा प्रकारच्या योजना सांगितल्या नाही जात, ठीक आहे. आणि माझे बाकीचे व्हिडिओ बघा, त्याच्यात मी सुद्धा अशा सरकारी योजना सांगितलेल्या आहेत, ठीक आहे. त्याने तुमचाच फायदा होईल मित्रांनो, ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून कुठलीच माहिती तुमच्यापासून लांब गेली नाही पाहिजे. तर बघा मित्रांनो, तीस सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरून टाका आणि तीस सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. तीस सप्टेंबरनंतर तुम्ही जर लाडक्या बहिणीचा फॉर्म भरत असाल, ज्यांनी भरला नाही त्यांचा विषय सुरू आहे, तर तुमच्याकडे धोक्याची घंटा आहे. तीस सप्टेंबरला फॉर्म भरून टाका, तरच तुम्हाला त्याच्यासाठी तुम्ही पात्र असाल, ठीक आहे. लवकरात लवकर जा, फॉर्म भरा आणि तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करा, ठीक आहे, तर तुमच्या खात्यात पैसे येतील. आणि मित्रांनो, माझे जे शॉर्ट बनवलेले आहेत ते बघा, त्याच्यामध्ये सुद्धा मी खूप योजना सांगितलेल्या आहेत. आता रेशनधारकासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या योजना सांगितलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या बाकीच्या मैत्रिणींना पाठवा, जेणेकरून ज्या ज्या मैत्रिणी राहिल्या असतील ना फॉर्म भरायचा, ते सुद्धा त्यांनी भरला पाहिजे, ठीक आहे. म्हणून भरा हा लाडक्या बहिणीचा फॉर्म. आणि अशा फक्त एकच लाडकी बहीण नाही, ह्या लाडक्या बहीणसारख्या खूप योजना आहेत, त्या मा माहीत नाही आहे महिलांना, कारण की ते सांगितल्या नाही जात, पण आपल्या चॅनलवर सांगितल्या जातात. आता उदाहरणार्थ अहिल्याबाई होळकर योजना मोदी न नरेंद्र मोदी वर्धेला आले होते वीस तारखेला, वीस सप्टेंबरला. त्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी अहिल्याबाई हो होळकर या योजनेची घोषणा केली. परंतु अहिल्याबाई होळकर योजना आहे काय माहीत आहे कोणाला? नाही, कोणालाच माहीत नाही आहे, मला माहीत आहे, कोणालाच माहीत नाही. म्हणून मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आता जो व्हिडिओ येणार आहे तो बघून घ्या, ठीक आहे. नेमकं अहिल्याबाई होळकर योजना आहे काय, ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी निश्चितच तुम्ही या योजनाचा फायदा घ्या, ठीक आहे. आणि तुम्हाला कुठलीही अडचण असो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, हा व्हिडिओ परत परत बघा, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते दाबल्यावर तुम्हाला सगळे त्या ठिकाणी माहिती वाचता येईल, ते वाचा आणि कमेंट करून मला प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो. आणि जर एखादी गोष्ट कळली असेल ना, व्हिडिओ परत बघा, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती कळेल, ठीक आहे. तर लाडक्या बहिणीची शेवटची तारीख आहे तीस सप्टेंबर. तीस सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरून टाका.
तीस सप्टेंबर तुमची शेवटची तारीख आहे आता लाडक्या बहीणची. जे जे राहिले ते ते फॉर्म भरून टाका, नंतर मग खूप नुकसान होईल, पैसे नाही भेटणार. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या बी राहिले असतील त्यांचा फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया एका नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह, नवीन सरकारी योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.